शाहू चौक येथे असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसराचे सुशोभीकरण व पुतळा उभारण्यासाठी मागील आठ महिन्यांपासून काम चालू आहे. ते काम संथ गतीने सुरू असून सातारा नगरपालिकेकडून या कामासंदर्भात उदासीनता असल्याचा आरोप आरपीआयचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी केला आहे. तर नगरपालिकेकडून हे काम कधी चालू तर कधी बंद असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा नसल्यामुळे या ठिकाणी तळीरामांचा अड्डा बनला आहे, असा आरोप डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी केला आहे.
गेले चार पाच महिने झालं अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम चालू आहे आणि हे पुतळ्याचं काम चालू असताना कधी हे काम चालू असतं तर कधी बंद असतं. त्याचबरोबर या पुतळा परिसरामध्ये कोणत्याही प्रकारची सुरक्षा नगरपालिकेच्या मार्फत पुरवण्यात आलेली नाही आहे आणि कोणत्याही प्रकारची सुरक्षा पुरव पुरवण्यात आलेली नसल्या कारणानं या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रात्रीच्या वेळेस इथं तळीरामांचा अड्डा घोषित झालेला आहे.
आमच्या शाहू चौकातील असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व अण्णाभाऊ साठे येथील पुतळ्यामध्ये काम करण्यासाठी सातत्यानं नगरपालिका उदासीन दिसून येत आहे. आम्ही सुद्धा सातत्यानं मागणी केल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जसा निधी खर्च होतो त्याच धर्तीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्याही पुतळ्यांच्या तिथं जे निधी खर्च करण्यात नगरपालिका उदासीन दिसून येते. आज आठ महिने होऊन सुद्धा तिथलं काम प्रगतीपथावर दिसून येत नाही. एकंदरीत आठ महिने काम सुरू झालेलं आहे, परंतु हे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत, निधी नाही आणि नगरपालिका निधी देत नाही. तशाच प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा जो प्र परिसर आहे तिथं पण आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं रुंदीकरण, पाठीमागचे दोन एक पाच फूट जागा पाठीमागं मिळवावी यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाही आहे त्याच पद्धतीनं जागेवरती वीस फुटाचा बनवावा याची मागणी दिलेली आहे. परंतु एकंदरच इथं इथं हे फक्त जातीवादी वृत्तीनं पिसाळलेली आणि पछाडलेली लोकं असल्यामुळेच बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांच्या, ज्या लोकशाहीर साठ्यांना जगविख्यात साहित्यकार म्हणलं जाते, त्यांची रशियामध्ये त्यांची रशियामध्ये त्यांना चांगले लेखक म्हणले जाते आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी माझी मैना गावाकडे राहिली अशा पद्धतीचं जे अशा पद्धतीचं जे लिहिलेलं आहे संयुक्त महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, ह्याचा विसर इथल्या लोकांना पडलेला आहे.